आपल्याजवळ असलेल्या फोटोपासून pdf कशी बनवायची ते आपण पाहू. त्यासाठी गुगलवर जाऊन I love pdf असे सर्च करायचे. येणाऱ्या पहिल्या साईटवर क्लिक करायचे. साईट ओपन झाल्यानंतर आतमध्ये स्क्रोल केल्यानंतर आपल्याला J P G to P D F असे दिसेल, त्यावर क्लिक करायचे. सिलेक्ट जे पी जी इमेजेसवर क्लिक केल्यानंतर आपण मोबाईलच्या गॅलरीमध्ये येऊ. त्यामधील सिलेक्टेड फोटो निवडून घ्यायचे. फोटो सिलेक्ट केल्यानंतर डन करायचे. मग हे फोटो अशा प्रकारे दिसतील. ते आपण व्यवस्थित क्रमाने मागे पुढे करू शकतो. असा फोटो वर उचलायचा, खाली घ्यायचा, असा क्रमाने लावायचा तो. यानंतर convert to P D F यावर क्लिक करायचे. हे सर्व फोटो अपलोड होतील. अपलोड होण्यासाठी थोडासा वेळ लागेल. त्यानंतर ते कन्व्हर्ट होताना दिसतील आपल्याला. आपल्यासमोर download pdf असे दिसेल, त्यावर क्लिक करायचे आणि आपली pdfdownload चालू होईल. अशा प्रकारे आपली pdf तयार होईल. ही pdf आपण आपल्या पोर्टलवर अपलोड करू शकतो.